लोहा कंदा पूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे धुवाधार पाऊस मी माझ्या जन्मामध्ये एवढा बघितला नाही एवढा पाऊस होतोय आता सकाळचे साडेसहा वाजले मी पाच वाजल्यापासून मान्य जिल्हाधिकारी मान्य निवासी जे उपजिल्हाधिकारी दोन्ही तहसीलदार लोहा पोलीस स्टेशन आणि इतर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी यांच्याशी संपर्कात आहे परिस्थिती जाणून घेतो आहे सगळीकडे भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे लोह्यामध्ये सिद्धार्थनगर गोल्डन सिटी भागामध्ये पाणी शिरलेलं आहे घरामध्ये लगेच त्या ठिकाणी आता बोट जाते बोटीच्या जा माध्यमातून लोकांना बाहेर काढता येईल महापालिकेची टीम देखील जिल्हाधिकारी महोदय पाठवत आहेत आणि मिल्ट्रीला पण त्यांनी सांगितलेलं आहे मिल्ट्री पण त्या ठिकाणी येते लोहा तालुक्यामध्ये शेलगाव असेल पिंपळगाव असेल ही सगळी गावं नदीकाठची पाण्याखाली वेळलेली आहेत कंधार तालुक्यामध्ये पेटवडला देखील पुराणं ओढलेलं होतं आपण साधारणतः अठ्ठावीस ठिकाणच्या पुलावरून वाहतूक बंद केलेली आहे चिखली असेल हालदा असेल गुंडा दिंडा बिंडा असेल तिकडं उमरा धनद असेल या भागामध्ये प्रचंड अतिवृष्टी सगळीकडे झालेली आहे त्यामुळं सर्व नागरिकांना सर्व कष्टकऱ्यांना माझी हात जोडून आग्रहाची विनंती राहणार आहे की आपण अपन आपल्या जीवाला प्रयत्न करा सगळ्यांनी मदत करा आता निसर्ग को कोपल्याच्या नंतर आणि जिल्ह्यामध्ये सगळीकडे अतिवृष्टी होत असल्यामुळं एखाद्या वेळेस कोणी मदतीला कमी येऊ शकेल अशी शक्यता ग्रहित धरून आपल्या गावकऱ्यांनी सहकार्याने ते बाहेर काढलं पाहिजे काल भुकमारीला पूर्ण पाण्याने वेढलेलं होतं त्या गावाचं स्थलांतर आपण बाजूला केलं रात्री त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली पण रात्र तो अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा पाऊस झालेला आहे त्यामुळं माझी सगळ्याला हात जोडून विनंती आहे की आपण या निसर्गाचा सामना करून जीवितहानी होणार नाही पशूची हानी होणार नाही अशा पद्धतीची काळजी घ्यावी आपण सुरक्षित राहावं अशा पद्धतीच्या आजराची विनंती या माध्यमातून मी करतो आहे